दालचिनीची पानं, जिचा जास्त वापर भारतीय जेवणामध्ये होतो, तसेच मसाल्यामध्ये ह्या दालचिनीच्या पानांचा वापर आवर्जून केला जातो. गरम मसाला असो किंवा मसाले भात, दालचिनीची पानं ही त्यामध्ये वापरली जातात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीची झाडाची जी साल असते तिला आपण दालचिनी म्हणतो, त्याचे औषधी गुणधर्म तसेच औषधी उपयोग बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये दालचिनीच्या झाडाची जी पानं असतात त्यालाच आपण तमालपत्र असे म्हणतो. त्या तमालपत्राचे काय औषधी गुणधर्म आहेत, काय औषधी उपयोग आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्याच्या घरी मसाल्याच्या डब्यामध्ये तेजपत्ता आहे त्याच्या घरी हे पुढील 10 विकार होणं शक्यच नाही. तेजपत्राचा वापर आपण स्वयंपाकातील विविध व्यंजन बनवण्यासाठी करतो, परंतु हे तेजपत्र औषधी गुणांनी पुरेपूर असल्यामुळे हा औषधाचा एक भंडारच आहे. बऱ्याचशा विकारांवर ह्या तेजपत्राचा वापर केला जातो. तेजपत्र यालाच इंग्लिशमध्ये बे लीफ असे म्हणतात, मराठीमध्ये तेजपत्ता, तेजपत्र असं म्हणतात, हिंदीमध्ये तेजपत्ता असं म्हणतात. जर तुम्हाला डोक्यासाठी कंडिशनर पाहिजे असेल, डोक्यामध्ये उवा झाल्या असतील, लिखा झाल्या असतील किंवा डोक्यामध्ये कोंडा असेल तर अशा वेळी जर तुम्ही तेजपत्ताचं उकळलेल्या पाण्याचा वापर केला तर केसांमधील कोंडा कमी होतो, उवा लिखा कमी व्हायला मदत होते आणि आपले जे केस आहे ते छान हेल्दी आणि सिल्की व्हायला मदत होते. नॅचरल कंडिशनर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या तेजपत्र्याचा पानाचा काढा बनवून त्या पाण्याने डोकं धुवावे. जर तुमचं वजन वाढलेलं असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की आपलं वजन वाढू नये तर यासाठी तुम्ही तेजपत्राचा चहा जर पिला तर तुमचं वजन नियंत्रित राहण्यास मदत होते, तसेच वाढलेलं वजन कमी व्हायला देखील मदत होते. तेजपत्रामध्ये बरेचसे अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढण्यास देखील मदत होते.
तमालपत्र यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आढळून येतात. याशिवाय पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, सेलेनियम यांची मात्रा देखील अधिक प्रमाणामध्ये आहे. दालचिनीची पानं जेवणाचा सुगंध वाढवण्यासाठी मदत करतात, म्हणून आपण जिरा राईस असो किंवा फोडणीचा भात असतो त्याच्या फोडणीमध्ये आपण दालचिनीच्या पानांचा वापर करतो. त्यामुळे खाद्यपदार्थांची चव वाढवणारा हा पदार्थ समजला जातो. तमालपत्राचे गुणधर्म आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. तमालपत्र हे पचायला लघु म्हणजे हलके सांगितले आहे.
आयुर्वेदातील राजनिघंटू, धन्वंतरी निघंटू या ग्रंथांमध्ये ह्या तमालपत्राच्या गुणांचं वर्णन केलं आहे. तमालपत्राचा जो रस आहे म्हणजे जी चव आहे ती तिक्त सांगितली आहे. तिक्त म्हणजे कडू सांगितली आहे. वीर्याने उष्ण सांगितले आहे. तमालपत्र हे तिन्ही दोषांना शमन करणारं आहे. आपल्या शरीरातील वातदोष, पित्तदोष आणि कफदोषाचं शमन करणारं आहे. विशेषतः कफदोष आणि वातदोष कमी करणारं आहे. तसेच तमालपत्र हे विषापह सांगितलं आहे. म्हणजेच जर काही कारणांमुळे विषबाधा झाली असेल किंवा काही विषारी घटक आपल्या पोटामध्ये गेले असेल तर अशा वेळी जर तमालपत्राचे सेवन केलं तर त्या विषाचे गुण, त्याचं जो तीक्ष्णता आहे ते कमी करण्याचं काम हे तमालपत्र करते. त्यानंतर अर्श, अर्श म्हणजे मूळव्याध. ज्या लोकांना मूळव्याध आहे अशा लोकांसाठी देखील तमालपत्राचा वापर केला जातो. तमालपत्र हे आपली अग्नी वाढवण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं आणि मूळव्याधचं जे मूळ कारण आहे ते अग्निमांद्य म्हणजे भूक न लागणं हे सांगितलं आहे. त्यानंतर हृल्लास, बऱ्याच जणांना सारखी उलटी, मळमळ यासारख्या तक्रारी बघितल्या जातात, जेवणावर रुची राहत नाही. तर अशा वेळी जर तुम्ही तमालपत्राचं सेवन केलं तर ती उलटी, मळमळ आणि जेवणावरची अरुची कमी व्हायला मदत होते. म्हणजेच तमालपत्र हे एक प्रकारे आपली मुखशुद्धी करून आपल्याला अन्नावरची रुची वाढवण्यास मदत करते. तमालपत्र हे कंडुघ्न देखील सांगितलं आहे. म्हणजेच जर तुम्हाला आपल्या शरीरातील वातदोष किंवा कफदोष वाढल्यामुळे शरीरावर कुठे खाज येत असेल तर अशा वेळी तमालपत्राच्या पावडरीचा वापर जर केला तर ती खाज कमी व्हायला मदत होते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की तमालपत्राचा उपयोग घरच्या घरी तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला अपचन होत असेल तर तमालपत्राचा उपयोग करा. पोटातील ज्या काही समस्या असतील त्या समस्या तमालपत्रामुळे दूर होतात. तुम्ही तमालपत्र चहामध्ये टाकून देखील वापर करू शकता. कफ, ॲसिडिटी, पित्त यासारख्या समस्यातून तुम्हाला नक्कीच आराम मिळायला मदत होईल. तमालपत्राचा लाभ हा डायबिटीजच्या रुग्णांना देखील बघितला जातो. सामान्य रक्तातील साखरेची पातळी राखण्यास हे तमालपत्र मदत करते. जर तुमची शुगर ही वाढलेली असेल तर अशा वेळी तुम्ही तमालपत्राचा वापर करावा. तमालपत्राचा प्रभाव हा ह्या कंडिशनमध्ये चांगला बघितला जातो. त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटने तमालपत्राचे सेवन नक्की करावे. तुम्ही तमालपत्र एक ग्लास पाण्यामध्ये टाकून एक पान त्या तमालपत्राचं टाकून ते पाणी उकळून घ्यावं आणि त्यानंतर ते पाणी सकाळ संध्याकाळ प्यावं. असं पाणी जर तुम्ही पिलं तर डायबिटीस असलेल्यांना अधिक लाभ बघितला जातो.
त्यानंतर जर तुम्हाला रात्रीची चांगली झोप हवी असेल तर तुम्ही तमालपत्राचे सेवन करावे, त्यामुळे चांगली झोप येते. त्यासाठी तमालपत्राच्या तेलाचा उपयोग करावा. तमालपत्राचं जे तेल असतं त्याचे काही थेंब पाण्यामध्ये टाकून ते पाणी जर तुम्ही रात्री झोपायच्या 1 तास आधी पिलं तर रात्रीला तुम्हाला चांगली झोप यायला मदत होते. तमालपत्राने किडनी स्टोन म्हणजे मूतखडा आणि किडनी संबंधित इतर काही समस्या असतील तर त्या दूर व्हायला देखील मदत होते. तमालपत्राचे गुणधर्म वर्णन करताना निघंटुकारांनी तमालपत्राचा बस्तीवर म्हणजे मूत्राशयावर देखील चांगला प्रभाव सांगितला आहे. त्यामुळे जर तुम्हाला किडनी संबंधी कुठलाही जर प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर तुम्ही तमालपत्राचा वापर म्हणजे सेवन करावे. तमालपत्र पाण्यामध्ये टाकून ते पाणी चांगले उकळून घ्यावे, म्हणजे आपण जसा काढा बनवतो त्या पद्धतीने काढा बनवून घ्यावा. हे पाणी उकळून गाळून घ्यावे आणि थंड झाल्यानंतर थोडं थोडं पाणी पीत राहावे. यामुळे किडनी स्टोन, किडनीबाबतच्या काही समस्या असतील तर त्या कमी व्हायला मदत होते. तमालपत्राचा उपयोग हा मूळव्याधीवर देखील सांगितला आहे. तर मूळव्याधीचं मूळ कारण हे अग्निमांद्य म्हणजे भूक न लागणं, अन्नावर रुची नसणं, अन्न सेवनाची इच्छा नसणं, सारखी मळमळ, उलटी यासारख्या पोटाच्या तक्रारी होत राहणं, पोटामध्ये गॅसेस होत राहणं, ही सर्व कारणं आहेत. त्यामुळे जर तुम्ही तमालपत्राचं जर सेवन केलं तर यासारख्या सर्व पचन विकारांवर ते उपयुक्त ठरतं. म्हणून पचनक्रिया संबंधित कुठलीही जर तक्रार असेल तर तमालपत्राच्या पानांचा काढा बनवून प्यावा किंवा त्याची पावडर बनवून ठेवावी आणि 120 मिलीग्रॅम ते अर्धा चमचा ह्या प्रमाणामध्ये त्या पावडरीचं सेवन कोमट पाण्यासोबत करावं. बऱ्याच जणांना तोंडामध्ये सारखा पातळ कफ तयार होत असतो, वारंवार थुकावं लागतं. तर अशा वेळी जर तुम्ही तमालपत्र चघळत राहिले किंवा तमालपत्राची पावडर जर तुम्ही खाल्ली तर हा जो वारंवार होणारा कफ आहे, चिकटपणा आहे, तो कमी व्हायला मदत होते. तोंड चिकट झाल्यामुळे बऱ्याच जणांना जेवणाची इच्छा राहत नाही, पोटात जडपणा जाणवत असतो. तर अशा वेळी 2 चमचे लिंबाचा रस, त्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ आणि पाव चमचा तमालपत्राचं केलेलं चूर्ण असं एकत्र करून जर तुम्ही थोड्या थोड्या वेळात चाटत राहिल्यास तोंडामधील चिकटपणा कमी होतो आणि भूक लागण्यास मदत होते, अन्नावरची रुची वाढते.
बऱ्याच जणांना सर्दी झाल्यामुळे नाक सारखं चोंदतं, नाक बंद होतं, त्यामुळे डोके दुखतं, डोके जड होतं, डोळे जड होतात. अशा वेळी जर तुम्ही तमालपत्राचे बारीक चूर्ण करून ते नाकामध्ये हुंगले, म्हणजे जसं आपण तपकीर हुंगतो त्याप्रमाणे जर आपण ते नाकाने ओढले तर तमालपत्राच्या उष्ण तीक्ष्ण गुणांमुळे नाकामध्ये साचलेला जो घट्ट कफ असतो, शेंबूड असतो, तो पातळ होऊन बाहेर पडण्यास मदत होते आणि 2-3 शिंका येऊन तो कफ बाहेर पडला जातो. कफ घट्ट झाल्यामुळे ज्या लोकांना डोकेदुखी होत असते, डोळे जड पडलेले असतात, तर ते डोळे जड पडणं कमी होतं, डोकेदुखी देखील कमी व्हायला मदत होते आणि शिंका येऊन आपलं जे नाक आहे ते मोकळं होतं, नाक चोंदलेलं नाक कमी होतं. तसेच नाक बंद होत असेल तर ते नाक उघडं व्हायला, मोकळं व्हायला मदत होते. गर्भाशयावर देखील ह्या तमालपत्राचा चांगला उपयोग बघितला जातो. ज्या स्त्रियांना वारंवार गर्भपात होत असतो अशा वेळी त्या स्त्रियांनी तमालपत्र, दालचिनी तसेच अशोकाचे जे झाड असतात त्याचे झाड सालीचं जे चूर्ण असतं ते सर्व एकत्र करून घ्यावं. त्यामुळे गर्भाशयाला आलेलं जे शैथिल्य असतं ते दूर होऊन आपला गर्भ टिकायला मदत मिळते. तसेच ज्या स्त्रियांना अंगावरून पांढरं पाणी जाण्याचा त्रास आहे किंवा अंगावरून पांढरं पाणी जात आहे त्यामुळे जर विकनेस येत असेल तर अशा वेळी देखील दालचिनीचा तसेच तमालपत्र आणि अशोक सालीचं जे चूर्ण आहे त्याचा जर तुम्ही उपयोग केला तर त्यामध्ये देखील फायदा बघितला जातो. पूर्वीपारपासूनच आपल्या इंडियन स्वयंपाकघरामध्ये ह्या तमालपत्राचा वापर आपण नित्यनेमाने करत आलो आहोत. गरम मसाल्यामध्ये असो, फोडणीच्या भातामध्ये असो किंवा जिरा राईसमध्ये असो, आपण ह्या तमालपत्राचा वापर करतो. भारतीय जेवण हे थोडंसं तेलकट, पचायला जड, गुरु अशा प्रकारचं असतं. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गोड पदार्थांचा समावेश असतो. अशा वेळी हे सर्व अन्न पचन व्हायला पाहिजे म्हणूनच आपण आधीपासूनच कुठल्याही फोडणीला तमालपत्राचा वापर करतो किंवा गरम मसाल्यामध्ये तमालपत्राचा वापर करतो. त्यामुळे अन्न पचनाला मदत होते, अन्नाचे शोषण व्यवस्थितरित्या होते, पोटामध्ये गॅस होत नाही, वारंवार ब्लोटिंग होत नाही किंवा बऱ्याच जणांना मलावष्टंभाचा जो त्रास असतो तो देखील होत नाही. म्हणून जर तुम्ही स्वयंपाकामध्ये तमालपत्राचा वापर करत नसाल तर आजच तुम्ही देखील आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या वापरांमध्ये तमालपत्राचा वापर करावा. कारण की पचनक्रिया जर सुधारली तर आपण घेतलेल्या आहारातील घटकांचं व्यवस्थित शोषण आपल्या आतड्यांद्वारे होतं. तसेच रक्तात वाढलेल्या कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी देखील ह्या तमालपत्राचा उपयोग होतो.
तमालपत्राचा वापर हा श्वसन संस्थेवर देखील अतिशय चांगला बघितला जातो. तमालपत्रामध्ये असलेला एक वेगळा प्रकारचा सुगंध आणि रुची वाढवणारा गुण असल्यामुळे श्वसन संस्थेसंबंधित काही जे विकार असतात, काही जो त्रास असतो त्यासाठी बनवलेल्या बऱ्याचशा औषधांमध्ये ह्या तमालपत्राचा वापर केला जातो. जसं की च्यवनप्राश, वासावलेह, कंटकारी अवलेह यासारख्या अनेक औषधांमध्ये ह्या तमालपत्राचा वापर केला जातो. तमालपत्राचा वापर तुम्ही घरच्या घरी कसा करू शकता? तर तांदूळ किंवा इतर धान्य शिजवण्याच्या आधी त्यामध्ये थोडीशी तमालपत्र घालावी. तमालपत्राचे सार हे धान्यामध्ये उतरून जेवणाला एक वेगळी चव प्राप्त देखील होते. त्यानंतर तुम्ही जेवणासाठी मसाला तयार करताना इतर मसाल्यांच्या पदार्थांसोबत चिरलेले तमालपत्र घालावे किंवा तमालपत्र जर वाळलेले असेल तर त्याची पावडर करून त्यामध्ये घालावी. तसेच ग्रिल करण्यापूर्वी मसाल्याच्या मिश्रणामध्ये हे मिश्रण जेव्हा तुम्ही भाज्यांवर किंवा नॉन व्हेजिटेरियन असाल तर त्या मांसावर जर तुम्ही हे मिश्रण शिंपडले तर त्याचा फायदा देखील होतो. नॉनव्हेजसारखे जड पदार्थ पचायला मदत होते. तसेच तुम्ही याचा हर्बल चहा देखील बनवू शकतात. वाळलेल्या तमालपत्राचा वापर हर्बल चहा बनवण्यासाठी करावा. गरम पाण्यामध्ये तमालपत्राची काही पानं थोडा वेळ भिजवल्यास त्यात एक छान असा सुगंध येतो. ते पाणी जर तुम्ही सकाळ संध्याकाळ पिलं, चहा न पिता जर पिलं तर तुम्हाला एक हेल्दी ड्रिंकसुद्धा मिळते आणि अनेक विकारांवर त्याचा फायदा देखील बघितला जातो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.